shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 14 जुलै वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये sankshti chaturthi येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चातुर्मास सुरू झाला आहे आणि प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. श्री गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी या दिवशी प्रत्येकजण व्रत करत असतो. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. प्रथमेश गणपती हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जात असतो. संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण काळ्या तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने फक्त 24 तासातच घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. 35 वर्ष धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. साक्षात श्री गणेशाचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर असा हा काळ्या तिळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळ्या तिळाचे अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. उद्या चातुर्मासातील पहिलीच sankshti chaturthi आहे आणि या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा सतत तुम्हाला संकट अडचणी येत असतील, अडचणीतून कोणताही मार्ग हा मिळत नसेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष आहे आणि या दोषाचा तुम्हाला काही त्रास होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, पैसा टिकत नसेल, तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यामुळे दुर्वा आणि जास्वंदाचं फूल हे तुम्ही आवर्जून अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक लोटा घ्यायचा आहे.
त्यामुळे तुम्हाला शुद्ध पाणी भरायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर हा लोटा घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि शिवलिंगावरती ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पा हे भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत आणि म्हणून बाप्पांना शिवशंकरांची सेवा ही अत्यंत प्रिय आहे. जो व्यक्ती भक्तिभावाने असं जल शिवलिंगावरती चतुर्थीला अर्पण करतो त्या व्यक्तीवरती श्री गणेश प्रसन्न होतात आणि त्याच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी चालू आहेत, जी काही संकट दुःख आहेत तर त्यांचे निवारण करत असतात. आणि म्हणून तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आवर्जून उद्या चतुर्थीला करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ मंदिर नसेल आणि देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला संतान प्राप्तीसाठी करायचा आहे किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल तर या दिवशी तुम्हाला रात्रीच्या वेळी एक लोटा घेऊन त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडेसे काळे तीळ आणि गूळ टाकून तुम्हाला चंद्राला हे जल अर्पण करायचं आहे, चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे चंद्राच्या पूजाशिवाय पूर्ण होत नाही. या दिवशी जे लोक व्रत करतात तर ते दिवसभर व्रत करून रात्री चंद्राची पूजा करतात आणि यानंतर हे व्रत सोडत असतात. इतकं महत्त्व या दिवशी चंद्राच्या पूजेला दिले जाते. आणि म्हणून आपण जर असं जल हे चंद्रदेवाला अर्पण केलं तर आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होतात. ज्यांना संतान प्राप्ती नाही तर त्यांना संतान सुख देखील प्राप्त होत असते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसापासून एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. एका वाटीमध्ये थोडेसे काळे तीळ घेऊन त्या आजारी व्यक्तीच्या हाताने तुम्हाला बाप्पांना अर्पण करायला लावायचे आहेत. यानंतर काही वेळाने ते तीळ उचलून तुम्हाला त्याचे लाडू बनवायचे आहेत आणि ते आजारी व्यक्तीला खाऊ घालायचे आहेत. असं केल्याने कितीही आजारी व्यक्ती असेल तर ती त्या दुःखातून बाहेर येते असं म्हटलं जातं आणि म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये सतत वादावाद होत असेल, घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा घरातून काही ना काही कारणाने निघून जातो, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नाही किंवा मुलं सतत हट्टीपणा करतात, मुलांची प्रगती होत नाही, आपल्या घराची प्रगती होत नाही, तर या दिवशी तुम्हाला श्री गणेशाची विधिवत पूजा करायची आहे.
यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर दुर्वा, जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यानंतर थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. श्री गणेशासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर हे काळे तीळ तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि ही वाटी जी आहे तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. जर तुम्ही असे काळे तीळ तुमच्या घरामध्ये तुमच्या वास्तूमध्ये ठेवले तर घरामधली सर्व नकारात्मक ऊर्जा, अडचणी, दोष जे आहे तर ते घरातून निघून जातात आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. तसेच या दिवशी श्री गणेशाच्या ओम गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप आवर्जून करावा. जो व्यक्ती हा जप अगदी श्रद्धेने भक्तिभावाने करत असतो त्या व्यक्तीच्या जीवनात सौभाग्य प्राप्त होत असते आणि सर्व दुःखांपासून मुक्ती मिळत असते. तसेच संपत्तीमध्ये देखील वाढ होत असते आणि म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही उद्या करू शकता. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.